नमस्कार आणि राम राम सर्वांना. पुन्हा घेऊन आलोय जहाजाबद्दलच्या काही नवनवीन गमती. दिसणारं सुंदर दृश्य आहे जहाज संध्याकाळी पाण्यात चालताना. तिसऱ्या मजल्यावरून हा मी व्हिडिओ काढलेला आहे. फार छान वाटतं संध्याकाळी, थंड हवा सुटलेली असते, उंच उंच उसळणाऱ्या लाटांना बघायला. माझं दुसरं जहाज कोस्टा फाउलोसा. थोडासा समुद्र खवळलेला असल्या कारणानं तुम्हाला सुंदर अशा उंच उंच लाटा बघायला मिळतील. या जहाजात तुम्हाला मी पायलटबद्दल काही गंमत सांगणार आहे. पायलट साधारणतः आपल्याला विमानाचा माहीत असतो, पण जहाजाच्या संदर्भातही पायलट असतात. पण तो पायलट कायम जहाज चालवत नाही, तर त्याचं काम असतं जहाजाला मार्गदर्शन करणं जेव्हा जहाज एखाद्या नवीन बंदरात जातं किंवा तिथून बाहेर पडतं. जसं की हा व्यक्ती तुम्हाला दिसतोय, तर तो आहे पायलट. तर त्याला जहाजावरती येण्यासाठी, उतरण्यासाठी अशा प्रकारची एक शिडी लावली जाते, जिला पायलट लॅडर असं म्हणतात. थोडक्यात जेव्हा जहाज पाण्यामध्ये असतं आणि किनाऱ्याकडे जाणार असतं, त्यावेळेस हा पायलट एक ठराविक अंतराच्या आधी जहाजावरती येतो आणि त्या ठिकाणापासून जहाजाला अगदी किनाऱ्याला लागेपर्यंत तो जहाज चालवणाऱ्या कॅप्टनला मार्गदर्शन करतो. कारण ती व्यक्ती त्या बंदरातली, आसपासच्या भागाची अत्यंत जाणकार आणि अनुभवी व्यक्ती असते, ज्यांनी आधी त्यांच्याकडे आधी खूप असा जहाज चालवण्याचा अनुभव असतो. थोडक्यात जहाज किनाऱ्यावरून निघताना किंवा किनाऱ्याला लागताना पायलट हा शिपवरती येतो आणि चालवणाऱ्या कर्मी दलाला मार्गदर्शन करतो तिथल्या पाण्याबद्दल, तिथल्या काही अडीअडचणीबद्दल, जेणेकरून जहाज सुखरूप किनाऱ्याला लागावं. कारण ज्या ज्या नवीन ठिकाणी जहाज जातं तिथल्या ठिकाणचे पुरेपूर माहिती जहाज चालवणाऱ्या कॅप्टनला नसते, त्यामुळे ही व्यक्ती त्याला मार्गदर्शन करायला जहाजावरती येते, त्याला म्हणतात पायलट. हम्म, अशा प्रकारे निघाले जहाज किनाऱ्यावरून. असे काही सुंदर सुंदर दृश्य कधी कधी बघायला मिळतात. कुठे आग लागली होती माहीत नाही, पण धूर निघत होता. बोनस आयरस नावाचं शहर आहे अर्जेंटिना देशामध्ये. आणि संध्याकाळी दुरून प्रवासी जहाज, पॅसेंजर शिप असं काही दिसतं. पूर्ण लाईट्स, प्रकाश. <laughs> भेटूया.